jaybhim_panther या चित्रपटाचा खेळ सर्वसामान्य जनतेला मोफत दाखवून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जनतेपर्यंत पोहोचविण्याचा दिलीपआप्पा साळवे यांचा प्रयत्न प्रशंसनीय ठरतो, असे उद्गार राज्याचे पणन मंत्री तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांनी काढले. jaybhim_panther हा चित्रपट dhule शहरातील ज्योती सिनेमागृहात सुरू असून या चित्रपटाचा खेळ मोफत दाखविण्याचा उपक्रम लोकजनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीपआप्पा साळवे यांनी राबविला. शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी मोफत खेळाच्या प्रसंगी नामदार जयकुमार रावल, धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल यांची विशेष उपस्थिती होती. याप्रसंगी नामदार जयकुमार रावल म्हणाले की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तरुणांसाठी प्रेरणादायी आहेत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र बाबासाहेबांनी दिलाय. त्यानुसारच आजचा तरुण मार्गक्रमण करीत आहे. jaybhim_panther या चित्रपटाच्या माध्यमातून बाबासाहेबांचे विचार जनतेपर्यंत पोहोचविले जात आहेत. बाबासाहेबांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचावेत यासाठी लोकजनशक्ती पक्षाचे नेते दिलीपआप्पा साळवे यांचा हा चित्रपट सर्वसामान्य जनतेला मोफत दाखविण्याचा उपक्रम प्रशंसनीय आणि अनुकरणीय आहे. चित्रपटगृहात शो सुरू होण्यापूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पालकमंत्री नामदार जयकुमार रावल, आमदार अनुप अग्रवाल, लोकजनशक्ती पक्षाचे नेते दिलीपआप्पा साळवे, शोभाताई चव्हाण, मधुकर चव्हाण, हरिश्चंद्र लोंढे, किरण जोंधळे, राज चव्हाण, कल्याण गरुड, भैया पारेराव, योगेश जगताप, सीताराम थोरात, सुनील बैसाने, विक्की परदेशी, संजय जवराज, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, चंद्रशेखर पाटील, सचिव सचिन बागुल, रवींद्र नगराळे, पुरुषोत्तम गरुड, प्रकाश शिरसाट, सनी सोनवणे, दीपक शिंदे, आनंद सैंदाने, सागर चव्हाण यांच्यासह समाज बांधवांनी अभिवादन केलं. ज्योती चित्रमंदिराचे संचालक दिनेश माळी यांच्यातर्फे मंत्री जयकुमार रावल यांचा सत्कार करण्यात आला. मोफत शो उपक्रम राबवून समाजाला चित्रपट स्वखर्चाने दाखविल्याबद्दल समाजातील नेत्यांतर्फे दिलीपआप्पा साळवे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. चित्रपटाचा खेळ संपल्यानंतर मी महाराष्ट्र चॅनलचे संचालक संपादक चंद्रशेखर पाटील यांनी प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत त्यांच्याशी संवाद साधला. रविवार दिनांक वीस एप्रिल रोजी या चित्रपटाचा दुपारी बारा वाजता शेवटचा शो असणार आहे. त्यामुळे या चित्रपटाला सर्वांनी हजेरी लावून अवश्य चित्रपट पाहावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
आनंद आणि अभिमान होतोय की आमच्या dhule शहरामध्ये jaybhim_panther हा पिक्चर हा प्रसारित होतोय आणि आमचे दिलीपआप्पा साळवे यांच्या जनशक्ती पार्टीच्या माध्यमातून सामान्य लोकांना, गोरगरीब लोकांना या पिक्चरचं मोफत इथे प्रदर्शन होतंय आणि या माध्यमातून एक सामान्य माणसाचं संघर्ष यात्रा याच्यामध्ये दाखवली. अनेकांना आंबेडकरवादी विचाराने प्रेरितून हा पिक्चर तयार केला आणि सामान्य माणसाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजींनी आम्हाला जे मूल मंत्र दिलंय की शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा, म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, या मूल मंत्राला पाठिंबा देत या पिक्चरमधनं अनेक युवकांना प्रेरणा मिळेल आणि बाबासाहेबांचं जीवन जे एक दीपस्तंभाप्रमाणे आम्हाला प्रेरित करतं, तसं अनेक लोक त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जीवनामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करतील. त्या सगळ्यांना आमच्या शुभेच्छा आहे. त्याचबरोबर आमचे साळवेजींनी, आप्पा साळवेंनी हा जो कार्यक्रम ठेवला आहे, हा प्रयत्न केला आहे, त्या प्रयत्नाला पालकमंत्री या नात्याने मी पाठिंबा देण्यासाठी आलोय आणि माझ्या लायक काही काम असलं तर सदैव आम्ही त्यांच्यासाठी तयार राहणार. जय हिंद, जय भीम.
jaybhim_panther हा जो काही सिनेमा आहे हा धुळ्यामध्ये देखील लागलेला आहे. आम्ही आपण आपण पाहतोय की प्रचंड असा प्रतिसाद या चित्रपटाला मिळाला आहे. दिलीपआप्पा साळवेंनी या संपूर्ण गोष्टीचं मनावरती घेतलं आणि समाज कसा एकत्र येतो त्यांच्या प्रेमाखातर आजचा जो काही शो आहे आपण पाहतोय अतिशय हाऊसफुल असा हा शो झाला आहे. आपण काय सांगाल आजचा चित्रपट बघितल्यानंतर काय विचार या चित्रपटातून आपल्याला मिळाले?
फार उत्तम चित्रपट आहे. बाबासाहेबांची चळवळ या ठिकाणी व्यवस्थितपणे मांडण्यात आलेली आहे आणि नेमकं चळवळीचं ध्येय धोरण काय असलं पाहिजे आणि समाजासमोर आपण कसं गेलं पाहिजे आणि समाजासाठी आपण काय केलं पाहिजे हे सर्व या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे आणि सर्व कलाकारांनी उत्तम असा अभिनय केलेला आहे. हा चित्रपट सुपर डुपर हिट होणार आहे, कारण याच्यामध्ये आंबेडकरी चळवळीचं सर्व चित्रीकरण या ठिकाणी दाखवलेलं आहे. आपल्या जे काही धुळ्यामध्ये हा प्रयोग दिलीपआप्पा साळवे यांनी केला की हा चित्रपट हा समाजासाठी मोफत आजचा शो केला, त्याबद्दल मी लोकजनशक्ती पार्टी आणि दिलीपआप्पा साळवे यांचे मी धन्यवाद धन्यवाद व्यक्त करतो. आम्ही कुटुंबासह आणि परिसरातील नागरिकांसह हा चित्रपट आज पाहिले पाहिजे. धन्यवाद.
एकोणीस एप्रिल रोजी jaybhim_panther हा एक सिनेमा नसून अशी एक उत्कृष्ट कलाकृती आहे की जी जेणेकरून नुसत्या आंबेडकरी किंवा जयभीम बौद्ध या लोकांनी पाहण्यापुरती ही कलाकृती नाही आहे, तर समस्त पंच्याऐंशी टक्के बहुजनांनी पाहिली पाहिजे. कारण ही अस्तित्वावर आणि ज्या पद्धतीने सामाजिक चळवळ प्रामाणिकपणे जे काम करतात त्यांना कसे डायलोज केलं जातं, त्यांना कसं डावललं जातं आणि एखादं स्वार्थी नेतृत्व कसं मोर्चातून पुढे येतं आणि चांगल्या माणसांना डावलून त्यांना कसा मनस्ताप होतो, ही अस्तित्वातली म्हणजे बाबासाहेबांच्या काळापासून तर आजपर्यंतची परिस्थिती आहे. आणि ही कलाकृती संपूर्ण dhule जिल्ह्यातील बहुजनांनी पाहिली पाहिजे. आणि आजचा शो माननीय दिलीपआप्पा साळवे यांनी लोकजनशक्ती माध्यमातून जो आयोजित केलेला होता त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जे चार शो बस होणार नाहीत एवढा एकच शो आजपर्यंत आम्ही या टाकीमध्ये अनेक वेळा शोला पाहायला आलोत. शंभर दोनशे लोकांच्या वरती लोक नसतात, प्रेक्षक नसतात, परंतु आज जवळपास एक हजार पेक्षा जास्त प्रेक्षक या शोला होते. त्यामुळे दिलीपआप्पांनी स्वयं एक सामाजिक जागृतीतून हा स्वखर्चातून जो शो पाठव दाखवलेला आहे त्यांचं सुद्धा अभिनंदन आणि जनतेला आवाहन करतो की संपूर्ण बहुजनांनी हा शो नुसता हा समाजाचा कुठल्या एका समाजाचा पिक्चर नसून त्यांनी बहुजनांनी पाहावा असं एक मी विनंती बी आवाहन करीत आहे.
ऐका ना, तुम्ही सुधाकर राणा आहेत, तुम्ही भेटा त्यांना, तुम्हाला भेटा, मी आलो जरा. हो भेटा,
jaybhim_panther हा चित्रपट एक खूप चांगल्या प्रकारे dhule शहरात दिलीपआप्पा साळवे लोक जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष यांच्या वतीने आम्हा सगळ्या युवकांना व दलित समाजाला बघण्यात मिळाला आहे. त्याबद्दल मी दिलीपआप्पा साळवे यांचं खूप खूप आभार मानतो.
मी आज देखील सामान्य कार्यकर्ता आहे आणि हा जो काही सामान्य कार्यकर्ता आहे हा सामान्य कार्यकर्ता कलावंतांना काय दिलं पाहिजे, कलावंतांसाठी आपण काय केलं पाहिजे किंवा एखादी कलाकृती आपण लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे अशा प्रकारचा विचार घेऊन पुढे चालणारा हा कार्यकर्ता आहे. समाजामध्ये वावरत असताना किंवा राजकारणामध्ये वावरत असताना किंवा समाजकारण करत असताना फक्त समाजासाठी लढणं, आंदोलन करणं आणि घोषणा देणं आणि एखाद्या समाजाला विरोध विरोध करणं असं नसताना असं नाही आहे, पण मी माझ्या मत पद्धतीने मी माझ्या विचारांनी हा समाज घडवणार आहे आणि या समाजासाठी जे जे काही चांगलं आहे ते सम ते सगळं चांगलं मी या समाजाला दाखवणार आहे अशा प्रकारचा विडा आप्पा साहेबांनी उचलला आहे. आपण सगळ्यांनी हा चित्रपट बघितला आणि हा चित्रपट बघत बघत असताना जाणवलं की चळवळीमधले नक्की काय ड्रॉबॅक आहे, चळवळीमध्ये काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने सामोरं गेलं पाहिजे, काय आपण सांगाल या चित्रपटाच्या बाबतीत?
jaybhim_panther एक संघर्ष हा निशांत दापसे दिग्दर्शित अतिशय क्रांतिकारी असा चित्रपट dhule शहरामध्ये मान्य दिलीपआप्पा साळवे यांच्या प्रयत्नातून दाखवण्यात आला. चळवळीचं जे dhule महत्त्वपूर्ण केंद्र आहे आणि आंबेडकरी चळवळीला एक नवीन आयाम देणारा सांस्कृतिक असा हा चित्रपट आहे. दलित पॅन्थर जी संघटना एकोणीसशे सत्तर ते पंच्याण्णवपर्यंत महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये अतिशय क्रांतिकारी असं काम केलं. या संघटनेचा इतिहास, वर्तमानातल्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांच्या सोडवणुकीसाठी आणि समाजाला संघटित करण्यासाठी अतिशय चांगला चित्रपट बनवण्यात आलेला आहे. मी सर्व समाज बांधवांना आणि बहुजन समाजातल्या सर्व बुद्धिजीवी वर्गाला विनंती करेन की आपण वेळात वेळ काढून हा चित्रपट बघावा. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय भारतीय संविधान.
समाजाने वेळात वेळ काढून हा चित्रपट बघा अशा प्रकारची प्रतिक्रिया आहे. आपण सातत्याने चळवळीमध्ये आहोत, चळवळीतून आपण आपला जो काही उदय तो चळवळीतून झालेला आहे आणि आज चळवळीतून थोडंसं बाहेर येऊन आपण आपला उदरनिर्वाह निर्वाह देखील करतोय, पण तरी देखील कुठेतरी चळवळ थांबली आहे किंवा आपण चळवळीतून बाहेर आलोय. काय तुम्हाला असं वाटतं की या चित्रपटातून की काय आणखी आपण केलं पाहिजे आणि कशा पद्धतीने तुमची आज भावना आहेत?
सर्वप्रथम चित्रपट सगळ्यांनी बघावा असं एक आव्हान आहे. चित्रपटाबद्दल खरं तर विश्लेषण झालं पाहिजे. भावनेच्या आहारी जाऊन हा चित्रपट बघू नये असं मला वाटतं, कारण की चित्रपटामध्ये खूप सारे सीन्स जे आहेत तर ते भावनेच्या आहारी जाऊन आहे. वास्तववादी परिस्थिती देखील दाखवण्यात आलेली आहे. मात्र या ठिकाणी सर्वसामान्य कार्यकर्ते आणि विचारवंत यांनी प्रत्येकाने आपापल्या अँगलमधून हा पिक्चर बघावा, कारण की हा पिक्चर या ठिकाणी अपूर्ण आहे. कारण की चळवळीचा जो काही परीघ आहे तर तो या चित्रपटात पूर्णपणे दाखवण्यात आलेला नाही आहे. कदाचित ती मर्यादा देखील असावी. मात्र चित्रपटामध्ये देखील खूप सारे लूपहोल्स देखील आहेत ज्याची चळवळीच्या कार्यकर्त्यांनी चर्चा करावी. याचं कारण असं आहे की चळवळीतली जी काही दुर्दशा या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे, दुर्दशेवरती अजूनही त्यांना उत्तर सापडलेलं नाहीये, जे चित्रपटाचं एंड या ठिकाणी देत नाहीये. त्यामुळे हताश होऊन हा चित्रपट बघावा लागतो आहे आणि चळवळीमधली जी काही निराशा आहे ती चित्रपटातून देखील व्यक्त होत आहे. मला असं वाटतं कोणत्याही समाजाला निराशावादी बनवणं हे कोणत्याही कार्यकर्त्याचं, नेत्याचं लक्षण असू नये किंवा चित्रपटाचं देखील असू नये. त्यामुळे चित्रपटाच्या निमित्ताने आपण या सर्व बाबींचा विचार या ठिकाणी करावा असं या ठिकाणी मला वाटतं.
आता ही परिस्थिती अशी आली की काही लुपसोल चित्रपटात आहेत. मुळातच एखादी कलाकृती तयार करत असताना जो दिग्दर्शक आहे, तो लेखक जो आहे तो संपूर्ण कथेचा विचार करत असताना सगळ्या गोष्टींचा त्याच्यात विचार होत असतो की बाबा माझ्या चित्रपटासाठी बघायला येणारा जो काही प्रेक्षक आहे त्याला मी काय देऊ शकतो, त्याला मी काय विचार देऊ शकतो किंवा आणखी त्याला मी काय मनोरंजन देऊ शकतो, अशा प्रकारचा त्याचा विचार होतो. आणि हा चित्रपट जो काही संपलेला आहे हा चित्रपट एका विचारांती संपलेला आहे. आणि त्यांनी असं सांगितलं की आम्ही संघटनेचं विसर्जन करतोय, पण या चित्रपटाचा दुसरा भाग येईल अशा प्रकारची पण एक कुठेतरी एक अपेक्षा आपण व्यक्त करू शकतो. काय आपण सांगाल?
मी प्रथम ज्यांनी चित्रपट बनवला त्या कलाकारांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. अतिशय समाजाचं जी समाजामध्ये जी काय प्रथा निर्माण होते आहे, समाज जो बाबासाहेबांच्या मूळ विचारधारेपासून जो भटकतोय तो समाजाला मूळ विचारधारेच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे आणि जोपर्यंत तुम्ही शासनकर्ती जमात बनायची तोपर्यंत हे तुमचे प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणून शॉर्टकट मार्ग निवडणाऱ्या नेत्यांच्या मागं न लागता बाबासाहेब आंबेडकरांनी जे काय खडकावर झाड लावलेलं आहे, बाबासाहेबांनी सांगितलं हे माझं झाड मी खडकावर लावलेलं आहे, याला या झाडाला उशिरा फळं येतील पण ते फळं फळं हे सकस आणि ताकदवर असतील. आणि म्हणून या समाजाला कलाकारांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या दिशेनं जायला सांगण्यासाठी हा चित्रपट बनवलेला आहे. म्हणून माझी विनंती आहे की या समाजाच्या म्हणजे बहुजन समाजाच्या प्रत्येक सदा सभासदाने हा बाबासाहेब आंबेडकरांचा चळवळीचा चित्रपट बघावा. या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय भारत.
बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांच्या विचारांसाठी हा चित्रपट बघावा. आणि ही जी काही चळवळ कुठेतरी थांबली आहे, जे काही त्यात वास्तव दाखवण्यात आलंय ते वास्तव बघण्यासाठी आम्हाला चित्रपट बघावा. आपण नानासाहेब काय सांगाल? आपण आपण हा चित्रपट आज दुसऱ्यांदा बघितलाय, काय आपल्याला जाणवलंय? आपण
बाबासाहेबांनी मूळ मंत्र असा दिला की शिका, संघटित आणि संघर्ष करा. शिका या शब्दावर बाबासाहेबांचा प्रचंड असा जोर होता. शिक्षणाने माणूस प्रबुद्ध होतो, शिक्षणाने माणसाला अन्याय अत्याचाराची जाणीव होते आणि जीवन कसं जगावं याची पण जाणीव होते. म्हणून बाबासाहेबांनी शिका या मूळ मंत्र दिला असताना संघर्ष कशासाठी करायचा याचा पण आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, संघटित कशासाठी व्हावं याचं पण मार्गदर्शन केलेलं आहे. पण गेल्या या चित्रपटात जी चळवळीची जी वाताहत दाखवलेली आहे की माणूस व्यक्तिगत स्वार्थापायी आपल्या चळवळी या गहाण ठेवायला लागलेल्या आहे आणि बाबासाहेबांच्या विचारापासून लांब जायला लागलेला आहे. आता फक्त नाचा नाचा एवढंच चाललेलं आहे, वाचा याच्यावर दुर्लक्ष झालेलं आहे. म्हणून शेवटी या चित्रपटात देखील शिक्षणावर जोर दिलेला आहे आणि माणसाने शिक्षण घेऊन प्रबुद्ध होऊन पुन्हा चळवळी चांगल्या पद्धतीने निर्माण कराव्यात हाच या चित्रपटाचा संदेश आहे असं मला असं वाटतं.
आपण पाहतोय की चित्रपट बघितल्यानंतर आपण अनेक लोकांच्या आपण प्रतिक्रिया बघितल्या. आपण अजूनही पाहतोय की चित्रपट बघितल्यानंतर अनेक विचार डोक्यामध्ये आहेत. अजूनही आपलं आपण पाहतोय की अनेक आपला जो काही बहुजन समाज आहे अजूनही या चित्रपटगृहाच्या आवारामध्ये आहे आणि कुठेतरी स्तब्ध झालंय की या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी विचार मिळालेत, आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण या समाजाचं देणं लागतो, अशा प्रकारचं एक मनामध्ये घेऊन इथं हा आंबेडकरी समाज सगळा इथं आलेला आहे. आणि म्हणून या चित्रपटाच्या माध्यमातून जसं नानासाहेबांनी सांगितलं आपल्याला की शिका, संघटित व्हा आणि विचार करा, हा जो काही मूलमंत्र आहे हा मूलमंत्र जरी बाबासाहेबांनी दिला असला तरी आपण शिकण्याकडे आजही दुर्लक्ष करत आहोत. या चित्रपटामध्ये एक एक वाक्य अतिशय सुंदर आहे की आम्ही वर्षभर वाचू आणि एक दिवस नाचू. पण आपण काय करतोय की आपण वर्षभर नाचू हाच जो काही संदेश हा डोक्यात घेऊन बसतो आपण, पण वर्षभर वाचायला आपण विसरतोय. म्हणून मी देखील आवाहन करेल की आपण खरोखर वर्षभर वाचलं पाहिजे आणि एक दिवस एक दिवस बेधुंद होऊन नाचलंच पाहिजे, यात काही प्रश्नच नाही आहे. पण आपण विचारांकडे जाणार आहोत की नाही हा देखील कुठेतरी आपण स्तब्ध होऊन विचार केला पाहिजे. मुळात मी या संपूर्ण बहुजन समाजा समाजाला पुन्हा एकदा मी आवाहन करेन की हा जो काही चित्रपट आहे हा चित्रपट आपण किमान एकदा तरी बघितला पाहिजे. आणि हा चित्रपट कुठेतरी एका ठिकाणी संपवण्यात आला आहे, त्याच्यात कुठल्या प्रकारचा विचार नाही अशातला भाग नाही, एका विचारावरती त्यांनी संपवला आहे आणि त्यांनी संघटना विसर्जित केली आहे. त्याचा दुसरा भाग अजून येणार आहे. या दुसऱ्या भागामध्ये आणखीन काय काय असेल ते बघण्यासारखं असेल. मी पुन्हा एकदा मी महाराष्ट्र चॅनलतर्फे आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की हा चित्रपट किमान एकदा तरी बघितला पाहिजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.